मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जे प्रकल्प आहेत ते आता सुपरफास्ट मोडवर येणार आहे, कारण आता अधिकाऱ्यांना टाईमलाईन दिलेली आहे आणि 53,354 कोटी रुपयाची तरतूद मंजूर केली आहे. ही पुढारी न्यूजची आहे व सोबतच सामनाची देखील आपल्याला न्यूज आहे, कारण यांना सामना पेपरमध्ये देखील हीच न्यूज मित्रांनो आलेली आहे. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व सोबतच आपलं Yuva Margadarshan या नावाने मित्रांनो फेसबुक पेज पण मागील बऱ्याच दिवसापासून आपण चालवत आहोत. हे आपल्याला इथे स्क्रीनवर दिसत पण आहे. यामध्ये आता म्हणजे साधारणतः 2300 फॉलोअर्स मित्रांनो झालेले आहे आणि ज्यामध्ये डेली वॉकिंग व हेल्थ टिप्स आपल्याला मिळत राहतील. मग आपल्याला एक विनंती आहे की आपण आपल्या फेसबुक पेजला देखील मित्रांनो Yuva Margadarshan या नावाने सर्च करा व त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. तर याची डिटेल आता जाणून घेऊया. राज्यात प्रकल्प रखडल्याने त्याच्या किमतीची वाढ होत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि राज्यातील महत्त्वाचे प्रकल्प भूसंपादनामुळे रखडणार नाही यासाठी सर्वांनी या संदर्भात दक्षता घ्यावी व भूसंपादनासाठी टाईमलाईन देण्यात आली असून त्याचे तंतोतंत पालन करावे अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिल्या. म्हणजे यावेळेला वर्षा निवासस्थानी राज्यातील महत्त्वाच्या प्रकल्पाच्या भूसंपादनाचा आढावा घेतला. या बैठकीला महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, परिवहन व बंदरे विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय शेट्टी, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta व MSRDCचे संचालक देखील यावेळेला उपस्थित होते. या प्रकल्पामध्ये नागपूर गोवा shktipith mahamarg, विरार अलिबाग कॉरिडॉर, जालना नांदेड द्रुतगती महामार्ग, पुणे रिंग रोड पूर्व पश्चिम आणि विस्तारीकरण, भंडारा गडचिरोली द्रुतगती महामार्ग, नागपूर चंद्रपूर द्रुतगती महामार्ग, नागपूर गोंदिया द्रुतगती महामार्ग, नवेगाव सुरजागड, त्यानंतर मिनरल कॉरिडॉर वाढवण, इगतपुरी द्रुतगती महामार्ग या राज्यातील रस्ते प्रकल्पाच्या भूसंपादनासोबतच वर्धा नांदेड आणि वर्धा गडचिरोली रेल्वे प्रकल्प आणि कोल्हापूर कराड अकोला गडचिरोली आणि छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाच्या भूसंपादनाबाबत या आढावीमध्ये म्हणजे या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. मित्रांनो, कोणताही प्रकल्प जर रखडला तर त्याचा काय फटका बसतो? कोणत्याही मोठ्या प्रकल्पासाठी भूसंपादन आवश्यक असते, मात्र बरेचदा भूसंपादनाचे काम रखडते आणि प्रकल्पाच्या किमतीत वाढ होत जाते. याचा बोजा राज्याच्या तिजोरीवर पडतो आणि या संदर्भात मग महत्त्वाच्या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी टाईमलाईन दिली आहे आणि संबंधित अधिकारी आणि विभागांनी वेळेत प्रकल्प पूर्ण व्हावे यासाठी मिशन मोडवर काम करावे. शक्तिपीठ महामार्गात कमीत कमी वन जमीन बाधित होईल या दृष्टीने तातडीने आराखडा तयार करावा. तसेच शक्तिपीठ महामार्गाबाबत कमीत कमी वन जमीन बाधित होणार याची काळजी घ्यावी. तसेच 12,000 कोटीचा निधी वित्त विभागाने तरतूद करावी.
विरार अलिबाग कॉरिडॉरच्या मोरबे ते कारंजा टप्प्यांमध्ये वन जमीन व कांदळवन असल्यामुळे त्यासाठी लागणाऱ्या परवानग्या घेण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करावी. तसेच या प्रकल्पाच्या परवानग्यांना घेत असतानाच प्रशासकीय प्रक्रिया समांतर सुरू ठेवावी. वाढवण इगतपुरी द्रुतगती महामार्गाचा समावेश सागरमाला योजनेत करण्याविषयीच्या प्रस्ताव सादर करावा. जालना द्रुतगती नांदेड जे मार्ग आहे त्याचे परभणी जिल्ह्यातील शेलू येथील भूसंपादनाची प्रक्रिया 15 दिवसात पूर्ण करण्यात यावी. ही होती मित्रांनो या संदर्भातली अपडेट. या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना जे आहे तर भूसंपादन त्वरित कसं पूर्ण होईल या संदर्भात सूचना करण्यात आल्या व टार्गेट देखील देण्यात आले. बघूया आता येणाऱ्या परिस्थितीत काय होतं ते, कारण MSRDC यामध्ये मुख्य आहे आणि जे शक्तिपीठ महामार्ग आहे जो नागपूर मुंबई आपला जो समृद्धी महामार्ग झाला त्यानंतर मग शक्तिपीठ महामार्गाची जबाबदारी ही जी आहे तर ती MSRDCची आहे. आणि मागे आपण MSRDC व NHAI काय डिफरन्स असतो तो देखील व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या पेजला देखील Yuva Margadarshan या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका व भरत बडे 10 हे आपलं जे चॅनल आहे तर ते इंस्टाग्रामचं आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.